नमस्कार, चला तर आज आपण काठोकाठ टंब फुगलेली कमी तेलकट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि तेही मैद्यापासून. तर एक पुरी तुम्हाला दावते. तर हे पहा किती सॉफ्ट बनलेली आहे आणि कडा तुम्ही पाहू शकता अजिबात जाड वगैरे नाहीत आणि पुरी आपण किती पातळ लाटलेली आहे तरीसुद्धा छान अशी टंब फुगलेली आहे. तरी ते मी खूप साऱ्या अशा टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि दोन तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पुरी आपल्या किती अशा टंब फुगलेल्या आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि त्यामध्ये आता दीड कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ इथे तुम्ही स्किपही करू शकता, पण काय होतं गव्हाचं पीठ टाकल्यामुळं मैदा असा जास्त चिवट असतो आणि पारी आपल्याला अशी व्यवस्थित लाटता येत नाही आणि गव्हाचं पीठ टाकल्यामुळं छान असं बॅलन्स होतो आणि पारी आपल्याला व्यवस्थित लाटताही येते आणि पारी आपली अशी व्यवस्थित पसरलीही जाते. तर आता वरून यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर, एक चिमूटभर बेकिंग सोडा आणि चवीनुसार मीठ, एक चमचा बारीक केलेली साखर. तुम्ही साखर बारीक न करता टाकली तरी चालेल. साखर टाकल्यामुळं पुरीला कलर खूप छान येतो आपल्या. आणि एक चमचा तेल टाकून घेऊयात आणि आता हे सर्व आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाला असं व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून आपल्याला छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपात्याला कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर हे पहा छान असं चुरून घ्यायचे आपल्याला कणिक या पद्धतीने. आणि आता हा गोळा आपण पंधरा ते वीस मिनटं छान असा भिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून, त्यामुळे कणिक आपली छान अशी भिजली जाते. आणि आता आपल्याला इथे थोडासा मैदा घ्यायचा आहे पारी लाटण्यासाठी. तर इथे तुम्ही तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठही घेऊ शकता. आणि आता कणिक भिजली की नाही पाहूया. तर हे पहा कणिक आपली छान अशी मऊसूद भिजली आहे. तर कणिक आपल्याला जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर कणिक अशी आपली लूज पडते आणि आपल्याला पारी व्यवस्थित लाटता येत नाही. तर हे पहा पंधरा मिनटं मी कणिक छान अशी भिजवून घेतलेली आहे. आणि आता एकजीव करून घेऊयात आपण, छान अशी चुरून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं. आणि आता आपल्याला याच्या गोळ्या करून घ्यायच्या आहे. तर मी इथे एकदम अशा गोळ्या करून घेत आहे पारी लाटण्यासाठी. तुम्हाला पुरी किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही गोळ्या करून घेऊ शकता. आणि हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. आणि हे पहा जास्त मोठीही नाही आणि जास्त अशी छोटीही नाही, तर अशा मीडियम साईजमध्ये मी गोळ्या करून घेत आहे. आणि या पद्धतीने अशा एकदम गोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता लाटून घेऊयात आपण. गोळीला असा हलकासा मैदा लावून घ्यायचा आहे, जास्त लावायचा नाही. आणि हलक्या हाताने आपल्याला अशी पारी लाटून घ्यायची आहे, सर्व बाजूनी समान लाटायची आहे. तर हे पहा या पद्धतीने. आणि जास्त असा जोर द्यायचा नाही, नाहीतर अशी पुरी आपली टंब फुगली जाणार नाही.
हे पहा, या पद्धतीने एका ताटात किंवा असं सुती रुमालावर तुम्ही अशा पाऱ्या लाटून घेऊ शकता आणि एकदम आपल्याला सात ते आठ पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, दुसरी गोळी तुम्हाला त्याच पद्धतीने लाटून दावते. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, एकदम मी अशा लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण तळून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता अलगद हाताने आपल्याला पारी सोडून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी पुरी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला जास्त असा फुली ठेवायचा नाही किंवा खूप असा कमीही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवर आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तर हे पहा, किती छान अशी टंब फुगलेली आहे. तर दुसरी पुरी तुम्हाला दावते. तर अगदी चेंडूसारखी गोल आपली पुरी बनवून तयार होते. हे पहा, याच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, वरून थोडंसं असं प्रेस करायचं, त्यामुळे पुरी आपली पटकन फुगली जाते. पारी आपण अगदी पातळ लाटूनही तुम्ही पाहू शकता पुऱ्या आपल्या किती अशा टंब फुगलेल्या आहेत आणि साखर टाकल्यामुळे कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, सर्व पुऱ्या मी याच पद्धतीने अशा तळून घेतलेल्या आहेत आणि आता तुम्हाला दावते. तर ह्या पुऱ्या छान अशा उशीरपर्यंत अशा टंब फुगलेल्या राहतात आणि छान अशा सॉफ्टही राहतात. तर तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा, पुरी आपली किती अशी सॉफ्ट बनलेली आहे, अजिबात तेलकट वगैरे बनलेली नाही आणि आतून तुम्ही पाहू शकता किती आपण पातळ लाटलेली आहे आणि काठी तुम्ही पाहू शकता. तर या पुऱ्या अगदी उशीरपर्यंत छान अशा मऊसूत राहतात. या पुऱ्या तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर किंवा श्रीखंड, बासुंदी याबरोबर खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागतात. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.